नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. सकाळचे सव्वा सात वाजले ते आणि आज पहिल्यांदाच आम्ही तिघे पण खाली चालायला आलो आहे. तर आम्ही दोघेच येणार होतो, पण Varadला पण उठवलं, त्याला विचारलं यायचं का, तो म्हटला हा. त्याची सायकल घेऊन आलोय. ना खूप दिवसांपासून Varadच्या सायकलची जी छोटी चाकं आहेत ना ती काढायची होती, म्हणजे त्याला तशी चाय सायकल चालवायला शिकवायची होती, म्हणून त्याच्या पप्पाने ना काढलं गाडीमधूनच पाणी घेऊन. पण तो पहिल्यांदा तयार झाला, नंतर म्हटला नाही माझं चाक मला परत जोडून द्या, कारण त्याला भीती वाटत होती पडायची, कारण चाकांनी हा सपोर्ट असतो ना दोन्ही बाजूला, आणि एक चाक काढलं तर मग तो नकोच म्हणत होता. आणि मग परत त्यांनी त्याचं चाक आहे ना ते जोडून घेतलं, फक्त त्यांनी थोडंसं खालीवर जोडून दिलं आणि तो पहिल्यांदा पडला पण. तर त्याच्या पप्पांनी सांगितलं की मी तुला शिकवतो आणि मग तू पडणार नाही. मग त्यांनी सांगितलं की असं पकड तसं पकड, हा पाय खाली ठेव तो पाय खाली ठेव, पण तो काही भीतच होता. त्यानंतर तो हळूहळू चालायला लागला आणि पहिल्यांदाच अशी आमची सकाळ तिघांची सोबत झाली होती. तसं तर रोज अशी सकाळ होणार नाही, कारण की Varadचा उठायचा टायमिंग वेगळा असतो. कधी कधी Varad आठला उठतो आणि Varadच्या पप्पाचा पण रोजचा टायमिंग काही फिक्स नसतो. जर ऑफिसचं काम करत बसले रात्री जास्त वेळ तर मग सकाळी त्यांचं काही फिक्स नसतं कधी उठतात काय, सातपर्यंत तरी उठतातच. पण आज पहिल्यांदा असं झालं होतं की तिघांचीही सकाळ सोबत झाली होती आणि खूप भारी वाटतं असं सगळेजण घरातले चालायला गेले किंवा काहीतरी वेगळं करतोय. पण रोज काय असं होणार नाही, कारण हाताची जशी पाच बोटं सारखी नसतात तसं प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. पण मला असं वाटतं की हा दिवस रोज असावा, रोज सगळेजण आम्ही उठून ना चालायला जावं किंवा व्यायाम करावा आणि आमची सकाळ अशी छान व्हावी. खाली चालायला जाताना ना मी हा बटाट्याचा किस ना भिजायला टाकलेला होता. आज गुरुवार होता आणि गुरुवारचा आमच्या दोघांना पण उपवास असतो आणि रात्री आम्ही बाहेर गेलो होतो, यायला लेट झालं होतं, त्यामुळे साबुदाणा भिजायला टाकायचं लक्षातच नाही. म्हणून मग सकाळी उठल्याच्या नंतर ना बटाट्याचा किस भिजायला टाकला होता. तर मी उपवासाला ना असा बटाट्याचा किस करते, एकदम झटपट लवकर तयार होतो आणि छान पण लागतो खायला. तर Varadच्या पप्पाचा डबा इथं तयार झाला. त्यानंतर Varadचा डबा तयार करायला घेतला. तर त्याला भाजी चपाती द्यायची होती, त्यासाठी त्याला ना कुरडईची भाजी केली, दोन चपात्या बनवून घेतल्या आणि तो ना ह्या भाजीला मॅगीची भाजी म्हणतो, त्याला ही भाजी आवडते. तर माझा दोघांचा डबा बनवून झाल्याच्यानंतर मी ही रेमेडी बनवायला घेतली. तर मला केसांना हा पॅक लावायचा होता, त्यासाठी मी तांदूळ, कढीपत्ता, मेथीदाणा आणि थोडेसे जवस घेतले, ते पाण्यामध्ये टाकले आणि हे ना गॅसवरती दहा पंधरा मिनिटासाठी ठेवलं. तर माझं ना सकाळचं पाक किती लवकर आज आवरलं आहे, फक्त भांडे बाकी आहे, दोघांचे डबे झालेले आहे, हॉल पण आवरून झाला आहे आणि आत्ता पावणे नऊ वाजायला आले. तर ना दोघांचं पण आवरून झालेलं आहे आणि असं लवकर उठलं ना की सगळं आवरतं लवकर लवकर आणि मग बराचसा वेळ मिळतो. तर मी आता हा पॅक लावायला घेतला होता, तर त्यासाठीच हा पॅक तयार केलेला.
तर आज थोडासाच झाला होता. तर इथं Varad ना आवरून बसला होता आणि त्या दोघांचं चाललं होतं वाचायचं. तर असं लवकर आवरलं ना की भरपूर वेळ त्यांना ना असं बसायला मिळतं. मग त्या वेळेत मग ते दोघं टी व्ही पाहतात किंवा मग Varad असं काहीतरी वाचतो. आता Varad वाचत आहे, Varadला सोडवायला जायला पण टाईम आहे, तोपर्यंत म्हटलं हा ना पॅक लावून घ्यावं. त्या त्या दिवशी मी नुसते जवस लावले होते ना तरीसुद्धा खूप छान केस झाले होते. पण मी हा पॅक पण पाहिला होता यूट्यूबवरतीच, तर म्हणलं हा पॅक पण लावून पाहूया. आणि खरंच ह्या पॅकने ना खूप छान असे केस होतात. मला तर खूप भारी वाटलं. आता मी हा आठवड्यात ना एक दोन वेळा तरी लावत जाणार आहे, एकदा तरी आठवड्यातून असा हा लावणार आहे. आणि ना चांगला मसाज करून घेतला मी आणि सगळ्या केसांना लावून घेतला, तर खूप भारी वाटत होतं ह्या पॅक लावल्याच्या नंतर. त्यानंतर मग मी केस मस्त वरती बांधून घेतले. नंतर मी इथं ना Varadला सोडून आले, तर त्याचे पप्पा पण होते, तर Varadसोबत गेले मी. Varadला सोडून आल्याच्या नंतर ना पाणी तापायला ठेवलं आणि पाणी तापतंय तोपर्यंत म्हटलं आज काय काम करावं. तर मग ना मी गॅलरी साफ करायला काढली, कारण मी इथं आता पॅक पण लावला होता, थोडंफार सांडलं पण होतं. तर आता गॅलरीची इथं क्लिनिंग करायला घेतली. तर मी गॅलरी सगळ्यात आधी ना झाडून काढली आणि गॅलरी सगळी मोकळी आहे ना, त्यामुळं ना मस्त वाटतं. आणि माझा हा आवडता भाग आहे घरातला गॅलरीचा, कारण इथं ना मला वेळ घालवायला आवडतो. तिथं माझी मस्त सुंदर अशी झाडं पण आहेत. तर मी झाडून घेतल्याच्या नंतर ना मी बादलीमध्ये पाणी आणलं, दोन बादल्या पाणी घेऊन आले आणि मग मस्त अशी गॅलरी धुवून काढली. बाकीच्यांनी पण थोडासा सपोर्ट केला ना तर मग आपल्याला खूप भारी वाटतं. तर हे दोघं लवकर उठले होते, त्यामुळे त्या दोघांच्या आंघोळ वगैरे पण लवकर झाल्या आणि त्यांचं आवरल्याच्या नंतर ना माझं पण मग लवकर आवरतं. आणि मग मला ना Varadच्या पप्पाची भरपूर हेल्प होते. ते Varadला आंघोळ घालून देतात, कपडे घालून देतात, त्यानंतर देवपूजा पण ते करतात. मग बरंचसं माझं ना वाचतं. मग तेवढ्या वेळात ना माझं स्वयंपाक पण होऊन जातो आणि मग मला एक्स्ट्राचं काहीतरी काम करायला ना वेळ मिळतो. तर आज मला ना गॅलरी धुवायला वेळ मिळाला आणि मी असं ना दोन दिवसातून तीन दिवसातून मला असं खराब वाटली ना की लगेच धुवून काढते, कारण की मी तिथं ना बसते संध्याकाळच्या वेळेला, त्यामुळे मग मी ते धुवून काढते. किती नाही म्हटलं ना तरी धूळ येतच असते आणि नुसती झाडून काही होत नाही, म्हणून ना मग मी ती स्वच्छ धुवून काढते. आणि मी झाडं पण ना काही ह्या बाजूला ठेवलेत, काही त्या बाजूला, कारण की ना इकडून ना सूर्यप्रकाश जास्त येतो आणि झाडांना ना ऊन लागलं ना की झाडं छान होतात. मग मी ना झा इथं गॅलरीमधल्या झाडांना ना पाणी पण थोडं थोडंसं टाकून घेतलं. तसं तर हे काम Varadचे पप्पा करतातच झाडांना पाणी देण्याचं. तर त्या झाडांना पाणी दिलेलं होतं, पण मी एकदम थोडं थोडंसं पाणी परत टाकून घेतलं. आणि सकाळी सकाळी ना गॅलरीत मस्त ऊन येतं आणि पहा माझं पाणी तापतपर्यंत ना इकडं गॅलरी पण धुवून झाली, म्हणजे एक काम माझं झालं. आणि आता माझं मी हीटरला पाणी तापायला लावलेलं आहे, तर आंघोळ पण करून घेते. आणि ज्या दिवशी मला केसांना काहीतरी लावायचं असतं ना त्या दिवशी मी अजिबात लवकर आंघोळ करत नाही. माझ्यासाठी ना ते बादली लावतात तापायला, पण मग मी ती बंद करून ठेवते, कारण की मला ना केसांना काहीतरी लावायचं असतं आणि मग केस धुवायचे असतात.
त्यामुळं मग सगळ्यात शेवटी मी आंघोळ करते. तर ना इथं हा मनी प्लांट आहे ना, त्याची मी जी पिवळी पिवळी पानं आहेत ना झालेली ती तोडून काढते, म्हणजे तो ना छान ग्रो होतो आणि छान ग्रो झालेला आहे. तर पहा किती सुंदर आणि स्वच्छ अशी गॅलरी इथं धुवून झालेली आहे आणि खूप भारी वाटतं इथं अशी मोकळी मोकळी गॅलरी आणि मस्त झाडं. तर माझी गॅलरी वगैरे झाली आणि वराच्या पप्पानेच देवपूजा केलेली होती. फुलं नव्हती आज पण देवपूजेला. आणि मी केस धुवून आले तर आज ना मस्त असं वाटत होतं केसांना. खरंच खूप छान आहे हा पॅक, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. मी तर आता दर आठवड्याला एकदा तरी करणार आहे किंवा आठवड्यात दोनदा. आता वाजले ते चार आणि आज काही Varad झोपलेला नाही आणि अजून त्याने अभ्यास पण केलेला नाही. काय करतोय इथं खेळत बसलाय. सगळी खेळणी काढल्यात, गाड्या अशा मांडल्यात आणि खेळत बसलाय.
मी दूध बन
घरामध्ये सगळं असं करून ठेवलंय.
दूध आणलं खोट खोट ते आणि चहा बनवतो.
चहा बनवतो का? खोटं खोटं दूध आणलं आणि चहा बनवतोय. ड्रेस छान दिसतो रे तुला Varad. वरदचा त्या दिवशी मागवलेला नाईट ड्रेस. काय हे?
चहा.
चहा आहे मला?
हम्म.
हां, गोड बनवला का?
हा.
मला चहा आणून दिलाय. मी वरदचं बघते काय काय खेळतोय काय काय नाही. इकडं आम्हा अभ्यास करायला घेतला होता.
ही ही माझी गाडी दाखवतो तुम्हाला.
पाहू दे.
Super car, super car आणि रॅम्बो.
हम्म, सुपर कर.
ही सुपर कार आहे आणि ही लॅम्बोर्गिनी.
हम्म. बापरे, तुला तर गाड्यांची नाव माहिती आहेत.
लॅम्बोर्गिनी सुपर कार आणि हिचं नाही माहिती फक्त हिचं
कशाचं? तिचं? हम्म, ती पण सुपर कारच आहे.
सुपर कार माहिती ही कशी.
मग?
आणि मला अजून माझं ही प्लेन प्लेन आणि अजून ही मोठी एक थार, अजून एक हे टँकर दोन आणि हे एक अजून एक हे येलो एक टँकर आणि हा रेड एक आणि हा फेंट फेंट रेड.
हम्म. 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 हम्म.
हे तीन कलर आहे माझ्याकडे. ही आहे जीप थार,
कोणती?
जीप थार.
जीप थार का? आज काय Varad झोपायचं नाही म्हटला, खेळायचं म्हटला, मग बसलाय खेळत तो.
आणि ही वॅगनॉर, ही वॅगनॉर,
आणि मी बसली इथं सोफ्यावरती. वॅगनॉर. सगळ्या गाड्यांची नावं माहिती आहे वरदला.
ही पण वॅगनॉर,
तुला किती किती गाड्यांची नावं माहिती सांग बरं.
स्कॉर्पिओ, थार, ट्रक,
अजून? हम्म.
जंगल.
जंगल
हिला गाडी काय म्हणलं तर
काय म्हणतात तिला?
मग जंगल सफारी कार.
जंगल सफारी कार. अच्छा.
Jeep Thar.
Jeep Thar.
Plane.
Plane.
Thar.
हम्म.
Lamborghini.
हम्म. <laughs>
Super car.
हम्म.
Tanker.
हम्म.
Drone.
हम्म.
WagonR. One WagonR, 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 WagonR.
दाखव.
Racing car. Super hit car. Auto.
<laughs> अशी कशी वाटतोय तुझी?
हाय. WagonR.
Varad कना दोन बास्केट भरून खेळणी आहे, पण Varad आता सध्या एवढ्याच खेळण्यांसोबत खेळतोय.
WagonR.
कारण त्याला हल्ली गाड्यांचं जास्त वेड लागले.
WagonR.
गाड्या पाहतोय सगळ्या.
WagonR. WagonR. आणि हे हे आपले थार, मोठी ट्रक, गाडी,
ओके. हम्म. हम्म. बाईक.
बाईक.
हम्म. चल बाय बाय कर.
चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
काय आज झोपायचं नव्हतं म्हणून तो खेळत बसला होता आणि तो खेळत बसला होता. मग मला लगेच आठवलं की मला ना ड्रेसला शिलाई मारायची होती आणि माझ्याकडं ना अशी मशीन आहे, शिलाई मशीन. आणि खरंच घरामध्ये ना शिलाई मशीन असलं ना खरंच इमर्जन्सीला ना खूप फायदा होतो शिलाई मशीनचा. कारण एवढीशी एक टिप मारण्यासाठी सुद्धा दहा वीस रुपये द्यावे लागतात बाहेर द्यायचे म्हटले की. पण घरात जर मशीन असेल ना एकदम पटकन आपण मारू शकतो कधीही इमर्जन्सी. तर संध्याकाळ झाली होती आता आणि रोज संध्याकाळी वरदलाच अगरबत्ती लावायची असती, तर मी दिवा लावते आणि तो इथं अगरबत्ती लावतो. त्या त्याला न सांगता जर देवपूजा केली संध्याकाळची तर तो खूप रडत बसतो. मग ना त्यालाच मी इथं ना अगरबत्ती लावायला देते, दिवा मी लावून घेते. तर इथं तुळशीला पण संध्याकाळचा दिवा लावते आणि इथं अगरबत्ती पण लावली तुळशीला. तर संध्याकाळची छान अशी देवपूजा झाली. बाहेर ना लक्ष्मी यायचा टाईम असतो त्यामुळे दरवाजा संध्याकाळचा उघडाच ठेवते आणि इथं पण मी अगरबत्ती लावून घेते. आणि संध्याकाळच्या वेळेला खूप छान असं वातावरण होतं मग घरामध्ये. तर आज लवकर आले होते त्यामुळे म्हटले चल मंदिरात जाऊ. मग आम्ही ना स्वामी केंद्रामध्ये आलो दर्शनासाठी आणि इथं ना आरती झाली होती त्यामुळे ना भरपूर अशी गर्दी होती इथं. मग त्यानंतर इथं आम्ही पाया पडण्यासाठी आलो. तर छान असं इथं स्वामींचं आज दर्शन झालं आणि छान सकाळ जेवढी सुंदर झाली होती ना तशीच आजची संध्याकाळसुद्धा स्वामींच्या आशीर्वादाने खूप छान झाली. तर ना स्वामींचा आशीर्वाद घेतला. तर हा व्हिडिओ ना गुरुवारचा होता पण एडिट करायला काही वेळच मिळाला नाही, कारण शुक्रवारीच आम्ही गावाला गेलो होतो. तर तो मी आज पोस्ट करते. चला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.